नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विद्युत खंडित निषेधार्थ युवा सेनेच्या वतीने महावितरणचे उपविभागीय अभियंता पातूर यांना निवेदन सादर. पातूर तालुक्यातील वीज खंडित असल्यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. सातत्याने वीज खंडित असल्यामुळे तालुक्यातील नागरिकांना त्रास होत आहे. विद्युत खंडित राहू नये याकरिता 12 जून रोजी युवा सेनेच्या वतीने महावितरणचे उपविभागीय अभियंता पातूर यांना निवेदन देऊन ठिय्या आंदोलन करून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागर रामेकर, युवा सेना विधी सेल जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट उमेश शिंदे, विशाल तेजवाल, राहुल देशमुखसह युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यामध्ये वीज पुरवठा सतत खंडित होत आहे, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची बाब लक्षात घेऊन युवा सेनेने आज उपविभागीय अभियंता पातूर यांना प्रभाकर कंदील भेट देऊन या गोष्टीचा निषेध व्यक्त केला. बाळापूर मतदारसंघाचे कार्य सम्राट आमदार नितीन बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे निषेध निवेदन शाखा अभियंता पातूर यांना देण्यात आले. यावेळी युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागरभाऊ रामेकर, विशालभाऊ तेजवाल, राहुलभाऊ देशमुख आदी युवा सेना पदाधिकारी, युवा सैनिक उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.